ओके आहे त्याच्या इकडे. तुका करता माणूस आहे ते.
ते अध्यक्ष आहे ना?
काय ना, रस्ता बंद आहे आमच्या इकडे, दुसरं काहीच नाही.
या डीपीचा घ्या फोटो एक समजा वाकलेला.
रस्ता बंद आहे वाटत.
ते घेतलं
बरोबर आहे.
इथून घ्या, इथून घ्या डीपी किती वाकलं.
डिपू गिपूचं काय राहतं?
आपण घेऊ नको.
ते का गावाची समस्या आहे का डिपू गिपूचं?
पडला तो आता.
लाईनमॅनची.
आकोडे नका घेऊ फक्त, डबल आपल्यावर कारवाई व्हायची.
चल बाबा, जाऊ दे, माहिती आहे.
आकोडे आपले जायचे.
हो.
फक्त डीपीचा तेवढा घ्या.
त्या म्हशीची काय समस्या आहे का त्या?
म्हशीला खाय नाही.
आता पाईपलाईन पहा कशी नंबर एक फुटलेली आहे.
हो.
नितळ नाही, गडूच आहे अजून.
साधारण
नंबर एक हो. काल शर पाणी आहे.
लेकरू पहा, असं न्यावं लागते मग लेकरायला न्या.
अरे बा.
हे बा, हे सरकारी बोर, याची अवस्था बघा.
वा. बरोबर आहे, सरकारी आहे का?
ग्रामपंचायतचा बोर आहे आपले.
वा, शबास.
याची अवस्था बघा तुम्ही.
काहीच नाही, पाणी नाही, सुविधा नाही, चालू नाही.
हे किती वर्ष झालं बंद आहे ना हे?
केलं का म्हणून केलंय.
हे 2 वर्ष झाले वाटत ना.
पाहिलं तसंच आहे पण.
काहीच ध्यान नाही तुम्ही रिपेअरिंगला नाही, काहीच नाही.
हा, काहीच नाही का?
हे हो ना.
ग्रामपंचायतचं काम आहे ते.
मोटर काढून नाही वाटायला याच्यातली आहे का ते तरी बरं आहे.
नाही, मोटर आहे वाटतं.
बापरे.
हे ग्रामपंचायतचा बोर आता बघा हे.
हे डीपीचं बघा एकदा घ्या जवळून डीपीचा हे समजा धिंगाणा,
घेतलं घेतलं त्यांनी.
घेतला घेतला फोटो घेतले.
आडवा धिंगाणा, ओपन पेटी अशी कोणी येऊन चिटकलं.
तिकडं पहा. तर ते लेकरू कित काय पहा ना तुम्ही. ते
हो ना.
ते तिकडे बघा, त्या वालावून पाणी भरायले तिथल्या हागणदरीतल्या.
भांडे नाही रे.
ते एक हागंदरीतच वाला आहे.
ते वाल बघा.
हे आमचे हागणदारी.
तुम्ही आता लेकरू पाहिलं ना साहेब ती.
हो ना.
उद्या जाऊ तो, थांबा.
उद्या बोला ऑर्डर आल्यावर काय
अरे वामन, उद्या सकाळी लवकरच जाऊ आता.
मग जायचा म्हणलं ना
तिथं पाईप टाकायचे, रस्ता करायचा, सिमेंट रोड पार तिकडे आपल्या तिकडे निघते.
शे
तिथं समजा व्यवस्थित काम नाही रे ते.
बायपास आहे आपला आता.
ते हागणदरी घ्या आता, लिकीच घ्यायचं.
बायपास होते, डबल गाडी पास होते का?
ते
हे बा,
हे लिकेज होय,
घ्या आता जवळ.
लिकेज क्रमांक 1.
हाय, ओकेच. चला पुढचं घेऊ आता.
ते
हे बा, इथं
हे लिकेजच होय त्या पाईपलाईनचं.
वा.
सगळं लिकेज होय हा. कुठं आहे लिकेज हे?
लिकेज
खाली 2 फुटावरच येतच आहे.
हा, 2 फुट, 1.5-2 फुटावर पाईपलाईन.
दीड दीड.
ते थांबलं का इकडं? हे बा लिकेज.
येता बरोबर.
हे बा, चालू झालं इकडे झरा.
ही जरा हिंगता.
पा, खळखळ पाणी मला जवळून घ्या.
हे
हो ना, दिसेल सगळं. कसं होणार आहे नरकटेच.
हे बा, इकडे झरा चालू झाला.
हे बघा.
एवढ्या लिकेजमध्ये कधी टाक्यात पाणी जाणार आहे कुठून?
खराब पाणी चालू आहे, हे विचार करा. हे बघा, हे दुसरा वाल आहे, त्याची अवस्था बघा.
एअर वाल्व आहे हे पण.
इतकं पाणी लिकेज सांडायला.
ए बेटा, नाव काय तुझं? पाणी भरायली?
आव.
नाव काय तिचं?
तिथे आरोग्य.
शाळेत जाते का ती?
हो, शाळेत गेली आता शाळेत.
कितवीला आहे काय?
हे अंगणवाडीत.
अंगणवाडीत बेटा, पाणी भरायला नळाला?
हो, पाणी भरती.
बरं बरं, दररोज पाणी भरतो?
हो, पाणी भरून देते मला, आपण नेऊन टाकतो ना.
बरं बरं.
धुणं धुते, भांडे घासते.
हे याचा लिकेज आहे, हे पहा.
बरं बरं.
शिंगाचा लिकेज.
काम लावा लागते त्या काही बी.
एवढं बालवाडी अंगणवाडीची पोरगी पाणी भरायली.
हो, अंगणवाडीत गेली आता झाली शाळेतून. काम लावण्याचं कसं?